Good morning, ma'am. I am Dattatray Pandurang Masal. Just in 2024, December 2024, I have completed my PhD under the supervision of Dr. B. Srinivasa Reddy from CSIR National Chemical Laboratory. So if you ask me like background, so I have completed my 12th in Narayandas Ramdas High School in 2007. Later in 2009, <clears throat> from 2009 to 2012, I have completed my BSc in Arts, Science and Commerce College, Indapur. And from 2012 to 2014, I have completed my master from Babasaheb Garware College, Pune. Later in 2016, I started position as a research associate in Lupin Pharmaceutical, Pune for 2 years. And later after clearing NET, JRF, SET, GATE and all.
Datta, BSc ला आपण याच कॉलेजमध्ये होता. कधी होता BSc ला?
BSc ला मी 2009 to 2012 होतो.
TY कधी झाले?
TY BSc 2012ला झालं.
केमिस्ट्री स्पेशल होता?
हो, केमिस्ट्रीमध्ये मी स्पेशलायझेशन होतो.
हां. त्यानंतर आपण MSc ला कुठं गेला?
MSc साठी मी BSc complete केल्यानंतर बाबासाहेब गरवारे कॉलेज, पुणे येथून 2014ला मी MSc complete केला.
हा, BSc झाल्यानंतर बाहेर गेल्यानंतर आपल्या कॉलेजबद्दल काय वाटलं किंवा आपल्या डिपार्टमेंटबद्दल त्या ठिकाणी काय आपल्याला फरक झालं किंवा काय फरक वाटला, जेणेकरून आपल्याला ते आम्हालाही त्याचा फायदा होईल की पुढं काय प्रोग्रेस करता येईल?
एक्झॅक्टली. खरं तर हे कॉलेज म्हणजे एक फाउंडेशन आहे आणि
काही महिन्यापूर्वी समजलं की PhD complete झाली, PhD award झाली, त्याबद्दल अगोदर तुमचं अभिनंदन. PhD complete झाल्यानंतरचा काय प्रोग्राम राहिला?
PhD complete झाल्यानंतर ज्यावेळेस मी थेसिस सबमिट केलं त्यावेळेस माझी इच्छा होती की आपण पोस्ट डॉक्टरल रिसर्च असोसिएट वगैरे पोझिशनसाठी अमेरिकेला जायचं. त्यासाठी मी खूप सारे ॲप्लिकेशन केले होते थ्रू मेल आणि त्यामध्ये मला पर्ड्यू युनिव्हर्सिटीमधून प्रोफेसर डॉक्टर रॉंग हॉंग यांच्याकडून रिप्लाय आला की "I like your profile" वगैरे. आणि नंतर मग त्यांनी इंटरव्ह्यू अरेंज केला आणि इंटरव्ह्यू वगैरे झाल्यानंतर अराउंड 15 डेज त्यांनी सांगितलं की you got selected वगैरे. आणि माझा रिसर्च आणि त्यांचा जो काही करंट रिसर्च आहे हा मॅच होत झाला आणि मग मी पण सांगितलं ना की मी जॉईन होतो.
म्हणजे USA मधल्या एका युनिव्हर्सिटीमध्ये आपलं सिलेक्शन झालंय, पण आम्ही असं ऐकले की ती सिलेक्शन प्रोसेस किंवा तो जो इंटरव्ह्यू होता तो फार अगदी डिफिकल्ट आणि त्याची जी इंटरव्ह्यूचं टायमिंग होतं ते फार लेंदी होतं, असं काय झालं होतं का?
हो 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 हो, झालं होतं. कारण जो रिसर्च चालतो तो इंटरनॅशनल लेवलचा रिसर्च असतो आणि त्यामध्ये ती जी लॅब आहे ती टोटली एपिजेनेटिक रिसर्चवरती काम करते, म्हणजेच कॅन्सरवरती काम करते. तर मलाही त्याच्यामध्ये इंटरेस्ट होता आणि त्यांचा पण इंटरेस्ट आणि माझा इंटरेस्ट मॅच झाल्यामुळे आमचा इंटरव्ह्यू अराउंड 4 आवरपर्यंत चालला.
ऑनलाईन.
हां, ऑनलाईन. त्यावेळेस नेट एक्झामची प्रिपरेशन केलं.
नेट कधी पास झाला?
नेट एक्झाम डिसेंबर 2016ला पास झालो आणि नंतर मग इन बिटवीन 3 वेळेस मी नेट LS झालो आणि नंतर फोर्थ अटेम्प्टमध्ये मी नेट JRF झालो. आणि त्याच वेळेस मी लुपिनमध्ये पण जॉब करत होतो, लुपिन फार्मास्युटिकल पुणे. नंतर मग जानेवारी 2018ला मी ऑन बेसिस ऑफ JRF PhDला ॲडमिशन घेतलं.
तर आता तुम्ही एवढ्या पोस्टवर, चांगल्या पोस्टवर सिलेक्शन झालेलं आहे आणि कौतुकास्पद बाब आहे. तर आमच्या विद्यार्थ्यांना तुम्ही काय सजेशन द्याल की इथपर्यंत पोहोचण्यासाठी किंवा डिपार्टमेंटमधून काही सहकार्य त्यांना काय घेता येईल का किंवा आणखी तुमच्याकडून काही मार्गदर्शन घेता येईल का
Per month.
एक्झॅक्टली.
या संदर्भात?
खरं पाहिलं तर मीही एक सामान्य कुटुंबातून, शेतकरी कुटुंबातून आलेला मुलगा आहे आणि एक नवीन काहीतरी करण्याची जिद्द जर एखाद्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असेल की मी काहीतरी करू शकतो तर आणि त्या गोष्टीमध्ये जर आवड असेल तर साहजिकच माणूस विचार करतो की त्या गोष्टी सर्च केल्या पाहिजेत आजूबाजूला. त्याच्यानुसार जो कोणी एक्सपर्ट असेल त्याचा गायडन्स घेऊन त्याच्याबरोबर डिस्कस करून त्या गोष्टी आपण गोष्टी मिळवण्याचा प्रयत्न करतो. तसंच मीही प्रयत्न केला आणि मी ज्युनियर मुलं किंवा स्टुडंट्स जे आहेत त्यांना हे सांगू इच्छितो की तुम्हाला ज्या गोष्टीमध्ये आवड आहे त्या गोष्टीत तुम्ही जिथं जिथं काही मिळेल जगामध्ये त्या सगळ्या गोष्टींचा पुरेपूर वापर किंवा यूज केला पाहिजे. आणि आपण स्वतः पुढे जातो, त्याचबरोबर आपल्या देशाचंही नाव होतं, आपल्या समाजामध्ये काहीतरी नवीन संदेश जातो की आपण नाही का काहीतरी करायला पाहिजे या दृष्टीने.
आता शेवटचा प्रश्न आहे, कसं वाटतंय केमिस्ट्री डिपार्टमेंटमध्ये आल्यानंतर?
खूप खूप भारी वाटतंय, कारण जे काही मी आज जो काय आहे तो याच डिपार्टमेंटमुळे आहे. आणि विशेष म्हणजे इथल्या स्टाफचं खूप मोठं सहकार्य लाभलं मला त्यावेळेस पण आणि आताही. आणि हे जे काही फाउंडेशन आहे याच्यावरतीच पुढे काहीतरी करण्याचा मी प्रयत्न करतो कंटिन्युअसली.
आमच्या स्टाफपैकी असं कोण वाटतं की ते तुमचे प्राध्यापक शिक्षक असतील की आजही तुम्ही होता तेव्हापासून आजही त्याच तसेच आहेत, म्हणजे काही बदल दिसत नाही
आता यामध्ये हा क्वेश्चन जरा थोडासा वेगळा आहे, कारण यामध्ये काय आहे की आम्हाला पहिल्यापासून भोसले सर, ननवरे सर, गटकुल मॅडम आणि माने सर हे चौघजण होते आणि BSc ला असताना शिंदे सर आले होते, त्यावेळेस आम्ही फर्स्ट बॅच.
Last semester.
हा, लास्ट सेमिस्टरचे फर्स्ट बॅच आम्ही. त्यामध्ये आदरणीय मॅडमचं खूप मोठं मार्गदर्शन लाभलं आम्हाला त्यावेळेस, कारण बेसिक क्लिअर असल्यानंतर बाकीच्या गोष्टींचा काही एवढा फरक पडत नाही.
आता पहिला प्रश्न येतो की अमेरिका की US किंवा फॉरेन कंट्रीमध्ये कोणी जात असेल तर आपल्याकडे पहिला प्रश्न येतो की पहिला क्वेश्चन विचारला जातो की पॅकेज किती किंवा आपल्याला थोडक्यात पगार किती.
बरोबर.
तर ते काही ठरलेलं आहे का?
तर आता मी ज्या पोझिशनवरती जाणार आहे त्यासाठी पर्ड्यू युनिव्हर्सिटीकडून फेलोशिप आहे, ती $47,500 आहे.
$47,500.
तर ते
Thank you.